दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र शासनानं राज्याच्या मुख्य सचिवपदी महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार यांची नियुक्ती केली आहे. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनामध्ये मावळत्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडून त्यांनी एकोणपन्नासावे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारला. राज्य शासनाच्या सर्व विभागांच्या योजनांना अधिक गती देऊन सर्वसामान्यांना आपल्या कामासाठी मंत्रालयापर्यंत येण्याची आवश्यकता भासू नये यासाठी काम करणार असल्याचं मुख्य सचिव राजेश कुमार यांनी यावेळी सांगितलं. मुख्य सचिव राजेश कुमार यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी झालाय. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी ते भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झाले. मूळचे राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील असलेल्या राजेश कुमार यांनी इतिहास या विषयात पदव्युत्तर पदवी मिळवली आहे. विशेष म्हणजे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून देखील त्यांनी यापूर्वी काम केलं आहे. त्यांच्या या निवडीबद्दल मुख्य सचिव राजेश कुमार यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छाही देण्यात आल्या. याप्रसंगी प्रमोद हिंगे, State Director, Central Government, Vaibhav Suryavanshi, उपायुक्त बाल कल्याण सूर्यकांत हजारे, तसंच धनेश जवळेकर, नाटेकर, ॲडिशनल कलेक्टर मुंबई आणि कॉन्ट्रॅक्टर धनेश स्वामी, ओम स्वामी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.